नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्चपर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
बदलापूर शहरात केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महिला दिनानिमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भिवंडी लोकसभा क्षेत्रात विविध ठिकाणी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूरमधील कार्यक्रम हेंद्रे पाड्यामधल्या घोरपडे मैदानावर पार पडला. यावेळी शहरातील कलाकारांनी नृत्यकला सादर केली. यावेळी तब्बल 7,000हून अधिक महिलांना साड्यांचं वाटप करण्यात आलं. तर होम मिनिस्टर खेळात सहभागी झालेल्या महिलांना पैठणी वाटप करण्यात आली. सोबतच यावेळी लकी ड्रॉ देखील काढण्यात आला. यामध्ये विजेत्या महिलांना दुचाकी, टीव्ही, वॉशिंग मशीन आणि आकर्षक भेटवस्तू देण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे, माजी नगरसेवक रमेश सोळसे, संभाजी शिंदे, किरण भोईर, प्रवीण चौधरी, रुचिता घोरपडे, प्रणिता कुलकर्णी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी बदलापूर आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून खेळ पैठणीचा होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. हा उत्साह बघितल्यानंतर हा खेळ आमच्या भगिनींचा किती आवडीचा आहे हे यावरून लक्षात येते. खऱ्या अर्थाने ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई ह्यांनी ज्या आमच्या महिलांना सक्षम करण्यासाठी शिक्षणाचा पाया रचला, त्याचं प्रत्यय आज आपल्याला ह्या महासागर आमच्या भगिनींचा लोटलेला आहे त्यावरून येतो. निश्चितपणाने मी मगाशी भावना व्यक्त केल्या की आज आमच्या भगिनींना आरक्षणाच्या माध्यमातून निवडणूक असेल, नोकरीत असेल, त्या ठिकाणी स्थान दिलं जाते, परंतु आमच्या भगिनी येणाऱ्या काळामध्ये इतक्या सक्षम होतील की त्या त्यांच्या कर्तृत्वावर या सगळी पदं मिळवतील. अशा प्रकारची सक्षमता आमच्या भगिनींमध्ये निश्चितपणाने येईल. त्यांना प्रोत्साहन देण्याच्यासाठी हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. हा कार्यक्रम निश्चितपणाने यशस्वी करण्यासाठी रुचिता घोरपडे, निशा घोरपडे, राजन घोरपडे, रमेश सोलसे, संभाजी शिंदे, अवी भोपी या सगळ्या सहकाऱ्यांनी फार मेहनत घेतली आणि हा कार्यक्रम यशस्वी केला. त्याबद्दल त्यांनाही मी या कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी धन्यवाद देतो. आणि भविष्यामध्ये आमच्या भगिनींना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जे जे करता येईल, जे शक्य आहे ते सगळं भारतीय जनता पक्ष आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने निश्चितपणाने केलं जाईल, अशा प्रकारचा विश्वास देतो.
सर, काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत. फेसबुक लाईव्ह सुरू होतं, बऱ्याच कॉमेंट्स अशा आहेत की #2024 म्हणजे 2024ला फिक्स खासदार म्हणून तुम्हाला बघतात. कशा प्रकारची आता या पुढची तयारी असणार?
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जो देशामध्ये विकास केलेला आहे आणि देशातल्या 140 करोड जनतेला विकासाच्या माध्यमातून जी गॅरंटी दिलेली आहे आणि ते अतिशय आत्मविश्वासाने जनतेच्या 140 करोड जनतेच्या प्रेमाखातर बोलत असतात की मोदी याने गॅरंटी की गॅरंटी. या देशामध्ये आपण 10 वर्षामध्ये बघतो जे परिवर्तन आलेलं आहे ते परिवर्तन निश्चितपणाने या देशाचा सन्मान गौरव वाढवणार आहे. विश्वामध्ये खऱ्या अर्थाने आपल्या देशाचा सन्मान वाढवण्याचं काम मोदीजींनी केलेलं आहे आणि आपल्या देशातल्या 140 करोड जनतेचा विश्वास विकासाच्या माध्यमातून मोदीजींनी संपादन केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी काय हॅशटॅग असेल काय असेल तर मोदीजींच्या नेतृत्वाच्यामुळे माझ्या बाबतीतही कोणी बोलत असेल तर त्याचं सगळं श्रेय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं आहे आणि माझ्या लोकसभा क्षेत्रातल्या या जनतेचं आहे. धन्यवाद.